शशिकांतराव कधीचे त्याला बघत होते. त्याच्या मनात चाललेली घालमेल ते चांगल्या प्रकारे ओळखून होते. दादा, तू एकदा बोलून घे त्याच्याशी. मी तोपर्यंत घरी फोन करून विचारतो, सगळं ठीक आहे ना ते. रवी काका शशिकांत रावांना बोलून बाहेर निघून जातात. तसं ते पण अनिलच्या शेजारी जाऊन बसत त्यांच्या गुडघ्यावर हात ठेवतात. मन घट्ट कर अनिल. एक तूच आहेस जो तिला या दुःखातून बाहेर काढू शकतोस. शुद्धीवर आल्यापासून ती कोणाशीच बोलली नाहीये. गोदा आणि सुषमाने किती बोलण्याचा प्रयत्न केला पण नाहीच. तिच्या तोंडून एक शब्द बाहेर पडला नाहीये. ती तर अशीच राहिली तर तिच्या मनातून हे दुःख कधीच बाहेर पडू शकणार नाही. तशीच आतल्या आत कुढत राहील ती अनिल. शशिकांत बोलत होते. त्यांच्याही आवाजात दुःख स्पष्ट जाणवत होतं. अनिल मात्र फक्त त्यांचं ऐकत होता. मेंदू आणि मन दोन्ही शांत करून घेत होता. तिच्या मनातून हा दुःखाचा डोंगर कमी करण्याचा प्रयत्न. तुम्हा दोघांना आत एकमेकांच्या साथीची गरज आहे. तिच्यासमोर जाणं असं टाळू नको अनिल. मान्य आहे परिस्थिती खूप कठीण आहे आणि नाजूक पण आहे. पण परिस्थितीला मिळून सामोरे जा. एकमेकांची ताकद बना. बाबांचं बोलणं ऐकून तो बराच नॉर्मल झाला होता. पटलं होतं त्याला त्याचं म्हणणं. शेवटी दामिनीला तो तिच्यापेक्षा पण जास्त ओळखत होता. ती तिच्या माणसांसाठी किती हळवी होती हे माहिती होतं त्याला. त्यामुळे आता तिची मनस्थिती काय असेल हे तो चांगल्या प्रकारे जाणून होता. तसा तो आता बाकी कुठलाच विचार न करता फक्त दामिनीचा विचार करून जागेवर उठतो. हलक्या हाताने दरवाजा आत लोटत तो दरवाजातूनच तिच्याकडे डोकावून बघतो. ती मात्र शून्यात नजर लावून बसली होती. गोदावरी आणि सुषमा तिच्या जवळ बसलेल्या असून पण नसल्यासारख्या दिसत होत्या. तिच्यासोबत कोण असेल तर ते तिचं दुःख आहे आणि ती. बाकी कोण काय बोलतंय, काय करतंय कशाकडे तिचं लक्ष नव्हतं. तेच दरवाजातून अनिल हळूहळू पा पावलं टाकत आत येतो. अगदी दोन तीन पावलं आत आला असेल की तो तिथेच तिच्याकडे बघत उभा राहतो. त्याला आत आलेलं बघून गोदावरी आणि काकी उठून उभ्या राहतात. अनिल पण पु पुसटशी नजर त्या दोघींवर टाकतो आणि तिथेच नजर खाली करून उभा राहतो. ताई, या आपण थोडा वेळ बाहेर थांबूयात. त्याच्या मनाची अवस्था समजून शेवटी काकीच गोदावरीला घेऊन बाहेर जातात. आता रूममध्ये फक्त दामिनी आणि तोच होते. तिच्याकडे बघतच अनिल तिच्या बेडच्या जवळ येऊन उभा राहतो.
त्याची चाहूल लागताच ती पण हळूच मान वर करून त्याच्याकडे बघते. तो नजरेत पडताच ती एकटक त्याच्याकडे बघत राहते. दोघेही एकमेकांच्या नजरेत खोलवर बघत होते. त्यांच्याही नकळत दोघांचेही डोळे पाण्याने काठोकाठ भरून येतात. तसा अनिल पुढे होत क्षणात तिला घट्ट मिठी मारतो. कंठ दाटून आला होता त्याचा. डोळे बंद होताच खळकन डोळ्यातून पाण्याचे चुकार थेंब ओ ओधाळून तिच्या लांबसडक केसात विरून जातात. दामिनी मात्र तशीच बसून राहते. तिने ना त्याच्या मिठीला प्रतिसाद दिला ना कशाला, ना डोळ्यातून पाणी खाली पडू दिलं होतं. एक दोन मिनिटं असेच जातात की अनिल तिच्या केसांवरून हात फिरवत तिला बोलतो, मी आहे तुझ्याबरोबर बाळा, शेवटच्या श्वासापर्यंत तुला कधीच एकटं पडू देणार नाही मी. तिच्या मनात आता काय चालू असेल हे कदाचित ओळखलं होतं त्याने. त्याच्या तोंडातून निघालेले शब्द ऐकून मात्र दामिनीचा हुंदका फुटतो. अश्रू ढाळतच ती त्याच्या कमरेभोवती हातांचा विळखा घालते. अगदी घट्ट रडत होती ती. खूप जास्त रडत होती. आजही तिला काहीच बोलायची गरज लागली नव्हती. त्याने आजही तिच्या मनातली भीती अचूक ओळखली होती. हीच भीती तर खात होती तिला की जशी बाकी सगळे ज्यांच्यावर तिने जीव लावला त्या सगळ्यांना देवाने तिच्यापासून हिरावून घेतलं होतं. आधी आईची माया, बहीण भावंडांचा जिव्हाळा आणि मग लग्न झालं, तेही अशा परिस्थितीत की तिचे बाबा जे तिच्यासाठीच सगळं काही होतं. आणि आता तर तिच्यावर काळाने घात केला होता. तिच्या पोटचे गोळे जे अजून नीट तयार पण झाले नव्हते, तिच्या गर्भात त्यांना काय पण हिरावून घेतलं होतं. खूप कमी वेळात पण किती जीव जडला होता तिचा त्यांच्यावर. आईचं काळीज तिचं तिने फक्त तिची बाळ गमावली नव्हती तर त्या मुलांबरोबर देवाने तिचं सर्वस्व हिरावून घेतलं होतं. आता तिच्या आयुष्यात कोण होतं तर फक्त तीच, तिचा नवरा आणि त्याचं प्रेम. भीतीने मनात काहूर माजलं होतं तिच्या. जसं सगळ्यांचं प्रेम देवाने तिच्या आयुष्यातून हिरावून घेतलं होतं तसंच अनिलला पण तिच्यापासून लांब केलं तर तिच्या जगण्याला तर कारण उरणार नाही. शुद्ध आल्यापासून तो आता कुठे तिच्या समोर आला होता. तब्बल दोन तासांनी. मन भरून आलं होतं तिचं आता त्याच्या मिठीत. त्याची ती दोन वाक्य आणि त्याला गमावण्याच्या भीतीने तिचं गोठून गेलेलं काळीज पुन्हा त्याच्या सहवासात धडधडू लागलं होतं.
सगळं दुःख, सगळी भीती तिच्या मनातून बाहेर पडत होती. आजही त्या दोघांना शब्दांची गरज भासली नव्हती. त्यांच्या डोळ्यातून वाहणारे अविरत अश्रू आणि एकमेकांना मारलेली ती घट्ट मिठी पुरेशी होती एकमेकांच्या मनातील दुःख समजून घ्यायला. आज तो रडत होता, ती रडत होती, फक्त आणि फक्त त्याच्या न जन्मलेल्या पिल्लांसाठी, जे नशिबाने त्यांच्यापासून दुरावली गेली होती. आज परिस्थितीमुळे हतबल झालेली आई-बाप उद्या मात्र सदाशिवराव, फुलाबाई आणि वंदनाचा काळ बनून त्यांच्यावर बरसणार होते. असा काळ जो या समाजाच्या वर्षानुवर्ष आठवणीत राहणार होता. आजही त्या दोघांना शब्दांची गरज भासली नव्हती. त्याच्या डोळ्यातून वाहणारे अविरत अश्रू आणि एकमेकांना मारलेली ती घट्ट मिठी पुरेशी होती एकमेकांच्या मनातील दुःख समजून घ्यायला. कितीतरी वेळ दोघेही एकमेकांच्या मिठीत शांत डोळे बंद करून बसले होते. शरीराने आणि मनाने पण थकले होते. कदाचित तोच थकवा दूर करत असावेत एकमेकांच्या मिठीत. तशीच औषधांच्या अभावामुळे तिला तर तशीच त्याच्या मिठीत झोप लागून जाते. तिची झोप लागली आहे हे समजताच तो अलगद तिच्यापासून बाजूला होतो. तिच्या अंगावर व्यवस्थित ब्लँकेट टाकून तो परत एकदा तिच्या केसांवरून हात फिरवतो आणि हलकेच तिच्या कपाळावर ओठ टेकून बाहेर निघून जातो. तिन्ही सांजेची वेळ होऊन गेली होती आता. तरीही तिच्या रूमच्या बाहेर अजून पण अर्धी यादव फॅमिली उभीच होती. आई, बाबा, काका, काकू तुम्ही सगळेच आता घरी जा. इथे हॉस्पिटलमध्ये एवढ्या लोकांना थांबून देत नाहीत. तसंही दामिनी आता ठीक आहे. इथे तिच्याजवळ मी थांबतो. तुम्ही सगळे पण सकाळपासून थकला असाल, घरी जाऊन आराम करा. घरीही सगळे टेन्शनमध्ये असतील. त्यांच्या काळजीपोटी तो सगळ्यांनाच घरी पाठवत होता. पण कोणाचंच मन होत नव्हतं तिला इथे सोडून घरी जायला. न राहून गोदावरी पुढे येतात. आणि मी पण थांबते इथे. दामिनीला मात्र गरज लागेल माझी. एकाला दोघं असलेलं कधीही बरंच. मी तुझ्याबरोबर इथे थांबतो. गोदावरी बोलतच त्याच्या बाजूला उभ्या राहतात. आई, मी आहे इथे. तिला व्यवस्थित सांभाळून घेईन. तुम्ही सगळे जा घरी. हवं तर उद्या सकाळी लवकर ये. अनिल कसंबसं त्यांना घरी जायला सांगतो. थोड्या वेळाने सगळे घरी निघून जातात. सगळे जाताच अनिल परत दामिनीच्या जवळ जाऊन तिचा हात हातात घेऊन तिच्या शेजारी बसतो.
तो तिच्याजवळ यायच्या आधी एक किंचितशी आठी तिच्या कपाळावर पडलेली होती. पण त्याने हातात हात पकडताच ती आठी पण गायब झाली होती. त्याच्या सहवासात ती तिचं सगळं काही दुःख, भीती, वेदना विसरून जायची. आजही अनिल तिच्यासाठी औषधाचं काम करत होता जणू. वेळ असा निघून गेला. रात्रीच्या वेळी डॉक्टर येऊन तिला चेक करून गेले होते. अजून तरी तिला काही खाता येणार नव्हतं, त्यामुळे ती सलाईनवरच होती. ते एक बरं होतं की औषधाच्या गुंगीमुळे तिला झोप लागली होती. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.